हॅलो, आता जे तुम्ही पर्स बघितले तर ती कशा प्रकारे बनवायची तर चला पाहूया. तर अशा प्रकारे मी रुंदीला जे आहे ना ते 10 इंच घेतलेलं आहे आणि उंचीला असं डबल फोल्ड आहे केलेलं तर 6 इंच आहे, म्हणजे सर्व उंची जी आहे ती 12 इंच आहे. आणि अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे मी. तर बघू शकता अशा प्रकारे कट केल्याच्या नंतर असं ठेवून आपल्याला किती हवा आहे त्यावर डिपेंड आहे तुम्ही कटिंग करण्याला. जर तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त कट करू शकता. आता मला इतकं हवं होतं तर मी तशा प्रकारे कट केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि मी दाखवते त्या प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता वरतून आपल्याला अशा प्रकारे टाकता येईल इतकं ठेवायचं आहे. तिथं आपल्याला बटन बसवायचं आहे आणि हे संक्रांतीसाठी स्पेशल आहे वाण देण्यासाठी, तर नक्कीच ट्राय करा. वरतून 2.5 इंच राहील इतकं आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला या मेजरमेंटनं तुम्हाला कुणाला देण्यासाठी करायचं असेल तर त्या मेजरमेंटनं तुम्ही करू शकता. आणि खालतून जे आहे ते 4.5 4.5 इंचवर आहे. अशा प्रकारे बरोबर मार्किंग करून घ्यायची आणि मगच कट करायचं आहे, जेणेकरून एकदम परफेक्टली येईल. आता एक्स्ट्राचं थोडंसं फॅब्रिक जे आहे ते बरोबर करण्यासाठी मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि आता याला 4 फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता अगदी थोडंसं क्रॉसमध्ये एक शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला, जे लुक छान दिसण्यासाठी केलेलं आहे मी. तर बघू शकता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तसंच चौकोनीसुद्धा ठेवू शकता. मला इथं थोडासा सेप हवा होता त्यासाठी मी ते थोडासा अगदी हलकासा सेप देऊन घेतलेला आहे आणि तो सेप बरोबर कट करून घेतलेला आहे. आणि याच मेजरमेंटनं आपल्याला स्टिचसुद्धा करायचा आहे. तर बघू शकता इथे कट करून घेतलेला आहे. तर आता स्टिच करायला घेऊया. तर अशा पद्धतीनं कट करून मगच आपल्याला स्टिच करायचं आहे एकदम व्यवस्थित. असं खालीवरी कुठे झालेलं असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकू शकता. आणि खूप सुंदर अशा प्रकारे ही हँड पर्स जी आहे ती आपल्या मैत्रिणीसोबत आपल्याला संक्रांतीला वाण देण्यास खूप छान आयडिया आहे ही. आणि मला याचेच ऑर्डर आलेले आहेत 1000. तर हे पर पर्स जे आहे ना मी एक 50 रुपयाला दिलेले आहे. जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे, त्यामुळे जर तुम्ही एक एक विकाल असाल तर 70-80 रुपये याची प्राईस तुम्ही घेऊ शकता. तुमच्या इथे किती रुपये यासाठी पर्ससाठी देतील ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर चला मग आपण स्टिच करूया. तर अशा प्रकारे ना मी फोल्ड करून घेतलं बरं का. जसं आपण खालून कट करून घेतलं होतं ना त्याच मेजरमेंटनं मी ते खालून टिप मारून घेतलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे वरचा कपडा जे आहे ते तसाच ठेवलेला आहे, फक्त खालतून एक टिप मारून घेतलेली आहे. आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे टिप मारून घ्यायची आहे. तर एक साईडनं मारून झालेलं आहे, तर आता मी दुसऱ्या साईडनं मारून घेते आणि मग नंतर आपल्याला त्याला फोल्ड केलेलं जे आहे ते काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि मार्तुलच्या किंवा कशाच्या तरी साह्याने आपण त्याला बाहेर काढू शकतो. आणि बघू शकता आता मी वरतून जे आहे ना त्याला टीप मारून घेणार आहे व्यवस्थित दिसण्यासाठी. तुम्ही हवा असेल तर त्याला लेससुद्धा लावू शकता, त्याने सुद्धा खूप छान अशा प्रकारे लुक येतो त्याचा. आणि बघू शकता आता असं फोल्ड करायचं आणि त्याला टिप मारायची आहे. लेस किंवा मग तुम्हाला हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे डिझाईनसुद्धा बनवू शकता, तुम्हाला घरी वापरण्यासाठी किंवा मग आपल्या सवासणींना देण्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची आहे. आणि ही परस एकदम छान दिसते, कुणीसुद्धा तुमचं नाव घेईल. आणि जर तुम्ही वाटी चमचा देतं कंपल्सरी कुणीही देतं, तुम्ही जर असं काहीतरी भन्नाट दिलं तर खूप छान असं तुमच्या मैत्रिणी पुन्हा तुमच्या घरी आलेल्यासुद्धा खुश होऊन जातील. खूप छान अशा प्रकारे तुम्हाला वाण दिल्याच्या नंतर. तर बघू शकता अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. आता वरतून सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे टिप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता मी एक वेळेस फोल्ड करणार आहे. एक्स्ट्राचं थोडंसं फॅब्रिक जे खालीवरी झालेलं आहे ते कट करून घ्यायचं आणि एक फोल्ड मारून एक पहिल्या वेळेस एक टिप मारून घ्यायची आणि मग नंतर त्यावर एक टिप मारायची. तर कशा प्रकारे मारायची तर चला मग पाहूया. तर अशा प्रकारे अर्धा इंचलाही कमी अगोदर एक अशा प्रकारे दुमडायचं आणि त्यावर एक टिप मारून घ्यायची आणि मग नंतर थोडंसं जास्त फोल्ड करायचं आणि अगोदर एक टिप मारून घ्यायची आणि मग नंतर एक कडीनं मारून घ्यायची, ज्याने करून फिनिशिंग जी आहे ती छान येणार. तर तुम्ही लेससुद्धा लावू शकता जसं की मी म्हणलं, आणि अशा प्रकारे एक टिप मारून घेऊ शकता.
तर बघू शकता इथे टिप मारून झालेली आहे आणि अशी काही आपली फिनिशिंग आलेली आहे. खूप छान प्रकारे ही हँड पर्स जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला सुद्धा मला नक्कीच सांगा. आता आपण मार्तुलच्या साह्याने जे आपले पॉईंट जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून फिनिशिंग जे आहे ते व्यवस्थित दिसली जाईल. तुम्ही या मकर संक्रांतीला नक्कीच हे तुमच्या फ्रेंडला, येणाऱ्या सुवासिनींना हा वाण देऊन पहा, खूप छान वाटेल तुम्हालासुद्धा आणि त्यांनासुद्धा. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच मेसेज करा, मी माझा नंबर तुम्हाला सेंड करेन आणि मग तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर नक्कीच सांगा आणि 1-2 पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला करून मिळतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर कशी वाटली ही पर्स तर नक्कीच मला सांगा एक वेळेस, जेणेकरून आपल्यालासुद्धा छान वाटतं की आपल्यामुळे कुणाला तरी आवडलं. तर thank you for watching. Thank you for watching. Bye.